माझा मित्र म्हणला की 19.5 लाखात Harrier येत नाही, त्यातही ऑटोमॅटिक येत नाही. त्याच्यासाठी आणि खास तुमच्यासाठी ज्यांना वाटतं की 19.5 लाखात Harrier येत नाही, त्यातही ऑटोमॅटिक, हा व्हिडिओ बघा. Harrier येते, ती पण ऑटोमॅटिक आपल्या पुण्यात. चला बघूया. ही आहे 19.5 लाखातच येणारी Harrier Pure Plus Variant, ते त्यातही ऑटोमॅटिक Variant. बरोबर आहे. 19.5 देत आहेत म्हणजे टॉप व्हेरियंटच्या कम्पॅरेटिव्हली काहीतरी कमी असतील. त्या कमी काय आहे त्या जाणून घेऊ. कोण घेऊ शकतं ते जाणून घेऊ, कोणी अवॉइड करायला पाहिजे ते पण जाणून घेऊ. म्हणजे फक्त पॉझिटिव्ह कशाला, निगेटिव्ह बोलायचं की काही तर असेल. चला बोलूया. टाटाचा लोगो, फ्रंट एंडला ग्रिल दिलेली आहे. खालची ग्रिल आहे ती तुम्हाला नॉर्मल दिलेली आहे. हे दिसतंय रडारचं, पण ॲडासचे फीचर यात नाही आहे, त्यामुळे तुम्हाला इथे ॲडास मिळणार नाही. खालची ग्रिल जी आहे ती स्टील कलरमध्ये दिलेली आहे, सिल्वर कलरमध्ये दिलेली आहे. प्रोजेक्टर हेडलॅम्पचा सेटअप दिलेला आहे. फॉग लॅम्प इथे तुम्हाला मिळत नाही, मग ही तुम्ही कमी बघू शकता की फॉग लॅम्प तुम्हाला येणार नाही. इंडिकेटर DRL एकत्र एकच दिलेले आहे तुम्हाला. लॉक अनलॉक केल्यानंतर तुम्हाला दिसूनच येतं. सोबत की पण दाखवतो. ही बघा की लॉक अनलॉक केलं की इथे इंडिकेटर अँड DRL start होतात. इथे तुम्हाला लाईट वगैरे दिलेलाच आहे. जो नॉर्मल प्रोजेक्टर आहे, फॉग लॅम्प दिलेला नाही आहे. साईड प्रोफाईल आल्यानंतर तुम्हाला जे जुने अलॉय मिळायचे ना ते देतात तुम्हाला इथे कंपनी. म्हणजे नॉर्मल स्टील व्हील नाही आहे, अलॉय आहे, पण ते जुने अलॉय असायचे आधीच्या जनरेशनचे, ते तुम्हाला दिलेले आहे. अलॉय तर आहे ना. MRFचा टायर दिलेला आहे. इथे 235 65 R17, 17 inch आहे. 200 mmचं ग्राउंड क्लिअरन्स अवेलेबल होऊन जातं. हॅरियरचं मॅस्कॉट दिलेलं आहे. इथे तुम्हाला ऑटो फोल्डेबल ORVM दिलेले आहे. इथे तुम्हाला वेस्टलाईन आहे ती नॉर्मल रबरशीच दिलेली आहे. क्लॅडिंग तुम्ही बघू शकता साईडला पुढे थोडीशी अशी हलकीशी बारकी क्लॅडिंग दिलेली आहे आणि इथे मोठी होऊन जाते ती. साईड प्रोफाईलमध्ये तुम्ही ओव्हरऑल डायमेन्शन बघू शकता. गाडी बघा, रेड कलरना ॲक्च्युली चांगला दिसतो, कमी दिसतो आपल्याला रेड कलर, पण रेड कलर बघा तुम्ही, रेड कलर तुम्हाला हॅरियरवर खूपच चांगला अपराईट स्टान्स देतो, आवडेलसुद्धा तुम्हाला. रिअरला आल्यानंतर इंडिकेटर आणि हे बघू शकता तुम्ही, लॉक अनलॉक केल्यानंतर किंवा गाडी चालू बंद केल्यानंतर सुद्धा हे ब्लिंक होतात, हे बघा. आणि सगळे LEDचं सेक्शनच दिलेलं आहे. इथे तुम्हाला डिफॉगरचं ऑप्शन दिलेलं नाही आहे, वायपर आणि वॉशर दिलेला आहे. वॉशरचा स्रो इथून येतो. High mount stop lamp, shark fin अँटेनासुद्धा दिलेला आहे. डिफॉगरची कमी तुम्हाला जाणवू शकते. टाटाचा लोगो, हॅरियरचा लोगो, खाली दोन पार्किंग सेन्सर आणि स्टीलमध्येच तुम्हाला हा सिल्वर कलरमध्येच दिलेला आहे. पहिले ही बूट स्पेस मोजताना थोडे वेगळ्या पद्धतीने कंपनी मोजायची. 435 लिटरपर्यंतची बूट स्पेस 433 लिटरपर्यंतची तुम्हाला अवेलेबल होते. पार्सल ट्रे इथे दिलेला नाही आहे. स्पेअर व्हील तुम्हाला इथे मिळणार नाही, कारण इथे नॉर्मल स्पेस दिलेली आहे, कारण तो स्पेअर व्हील जो आहे तो तुम्हाला इथे खाली अवेलेबल होऊन जातो 16 इंचचा. ठीक आहे. इथे वूफर वगैरे दिले नाही, पण प्लेसमेंट दिलेली आहे याची, म्हणजे तुम्ही आफ्टर मार्केट लावू शकता. फिट अँड फिनिश चांगलंच तुम्हाला दिसून येईल. ठीक आहे, चला ओव्हरऑल डायमेन्शन तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. इथे तुम्हाला ग्रे फिनिशमध्ये दिलेलं आहे, फॅब्रिक अपॉस्ट्री आहे. बाकी युटिलिटी स्पेस म्हणून हॅरियरमध्ये भरपूर सगळ्या जागा आहे. म्हणजे जेव्हा हॅरियर लॉन्च झाली होती तेव्हा मी युटिलिटी काय काय बसू शकतं, किती जागा दिलेल्या आहे, तो व्हिडिओ बनवलेला आहे. त्यानंतर काही चेंज झालेलं नाही आहे जास्त, पण तो व्हिडिओ बघू शकता तुम्ही, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. किती मोबाईल बसू शकतात, किती चार्जर दिलेलं आहे, हे सगळं दिलेलं आहे. ठीक आहे. इथे विंडो अपडाऊन करायचं फंक्शन आणि इथे दोन ॲडजस्टेबल हेडरेस्ट दिलेले आहे. आर्मरेस्टचं ऑप्शन इथे दिलेलं नाही आहे. आयसोफिक चाइल्ड सीट आहे. आता बेस व्हेरियंट किंवा त्याच्या वरच्या व्हेरियंटमध्ये ह्या गोष्टी तुम्हाला जाणवतील की तुम्हाला आर्मरेस्ट दिलेला नाही आहे किंवा लेदर सीट दिलेली नाही आहे, पण चार्जिंगचं सॉकेटचं ऑप्शन दिलेलं आहे. दोन चार्जिंग सॉकेट दिलेले आहे, एक ए टाईपचं आणि एक सी टाईपचं. इथे कॅबिन लाईट दिलेले आहे, कारण ह्या व्हेरियंटमध्ये सनरूफ नाही आहे. ज्यांना सनरूफ नको आहे त्यांच्यासाठी ना हे बेस्ट व्हेरियंट आहे. जे पाहिजे ते सगळं अवेलेबल होऊन जातं. ओके, रिक्वेस्ट सेन्सरनी हे दरवाजा ओपन होतो. चारी विंडोचे पॉवर कंट्रोल, इथे इलेक्ट्रिकल ॲडजस्टेड ORVM, height ॲडजस्टमेंटचं feature ह्या व्हेरियंटमध्ये दिलेलं आहे. ही एक चांगली बाब आहे. ठीक आहे. आणि बेस व्हेरियंटच्या वरचं व्हेरियंट, सेकंड बेस व्हेरियंट असूनही स्टार्ट स्टॉपचं इंजिनचं ऑप्शन दिलेलं आहे. उगाचच की वगैरे घेऊन मिरवायची गरज नाही आहे. 19.5 लाखात XUV 700च्या MX-5 सोबत जेव्हा तुम्ही कम्पेअर करता ना, तर तिथे अलॉय व्हील दिलेलं नाही आहे, इथे दिलेले आहे. इंजिन स्टार्ट स्टॉपचं ऑप्शनसुद्धा दिलेलं नाही तिथे, इथे दिलेलं आहे. हे कम्पॅरिझन जर करायचं असेल ना, तर एक चांगलं कम्पॅरिझन आहे. चलो, इथे लेदर रॅपिंग दिलेलं आहे, क्रूज कंट्रोलचे ऑप्शन दिलेले आहे. बाकी ब्लूटूथ तुम्ही इथून मॅनेज करू शकता, मीडिया इथून मॅनेज करू शकता. टाटाचं illuminated logo, instrument cluster digital दिलेलं आहे, त्या बाबतीतसुद्धा एक चांगली बाब आहे ही. ठीक आहे. इथे ही जी नवीन सिस्टीम आहे ती सिस्टीम अवेलेबल होऊन जाते. म्हणजे नेक्सॉन वगैरेमध्ये जेव्हा बेस व्हेरियंटमध्ये तुम्ही जाता तेव्हा तुम्हाला मिळत नाही. इथे बेस व्हेरियंटच्या वर ही सिस्टीम दिलेली आहे, चांगला कॅमेरा क्वालिटी दिलेली आहे. बाकी सगळे ऑप्शन तुम्ही बघू शकता, पॉझिटिव्ह निगेटिव्ह करू शकता, पार्क असिस्टचं ऑप्शन कमी जास्त करता येतं, बाहेर पडू शकता. ठीक आहे. झूम इन झूम आउटसुद्धा करता येतं इथे. ठीक आहे, कारण इथे 360 डिग्री नाही आहे, पण ह्या कॅमेऱ्याची क्वालिटी अशी तुम्हाला चांगलीच अवेलेबल होणार आहे. बाकी गाडी दिसते इथेच तुम्हाला. ओके, इथे खाली टचस्क्रीन सिस्टीम दिलेला आहे सगळा, अँड्रॉइड ऑटो ॲपल कारप्लेचं ऑप्शन दिलेलं आहे. बाकी टच सिस्टीम दिलेली आहे सगळी. इथे 45 वॉटचं चार्जिंग सॉकेट दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही इथून लॅपटॉप चार्ज करू शकता. इथे ए टाईपचं चार्जिंग सॉकेट दिलेलं आहे, टेरेन मोड दिलेले आहे. ठीक आहे, स्नो मोड, टेरेन मोड दिलेलं आहे. इथे स्पोर्ट्स, इकॉनॉमिक हे सुद्धा मोड दिलेले आहे ड्रायव्हिंगसाठी. ऑटोमॅटिकचं ऑप्शन बघतोय आपण. कॉकपीटसारखं दिसणारं हे सगळं सेक्शन आहे. हँडब्रेकसुद्धा एक चांगल्या क्वालिटीचा दिलेला आहे. इथे तुम्हाला चार्जिंग सॉकेट मिळून जातील 12 वोल्टचं, 5 वोल्टचं, म्हणजे एक ए टाईपचं आणि एक सी टाईपचं. 3 मोबाईल तिथे चार्ज करू शकता तुम्ही, बरोबर. दोन्ही इथे चार्ज करू शकता, सोबत लॅपटॉपसुद्धा. ठीक आहे. सनरूफ इथे दिलेलं नाही आहे, IRVM नॉर्मलच दिलेलं आहे, कॅबिन लाईटचे कंट्रोल दिलेले आहेत. इथे तुम्हाला कुठला मिरर वगैरे दिलेलं नाही आहे. ग्लव बॉक्स ठीकठाक साईजमध्ये अवेलेबल होतो. डॅशबोर्डमध्ये आल्यानंतर वरचे जे व्हेरियंट आहे ना त्याच्या कम्पॅरेटिव्हली तुम्हाला इथे हे मॅट फिनिश नसतं का, जे नॉर्मल टाईल्स नसतं का आपलं, तसं दिलेलं आहे. थोडी कमी तुम्हाला जाणवू शकते ती म्हणजे डॅशबोर्डच्या कलरच्या बाबतीत, बाकी कुठलीही काही कमी इथे दिलेली नाही आहे. ठीक आहे, सगळे आस्पेक्ट इथे चेक केलेले आहे मी. चला बोलूया आता. हे ACचे वेंट दिलेले आहे, यातसुद्धा एक इन्सर्ट असतात सिल्वरचे, ते सुद्धा दिलेले आहे, ती पण काही कमी नाही. इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल बोलू. हे क्रायोटेक इंजिन आहे, 170 PSची पॉवर जनरेट करणारं, 350 न्यूटन मीटरचा टॉर्क. हे तेच इंजिन आहे जे सफारीमध्ये किंवा MG हेक्टरमध्ये, जीप कंपासमध्ये तुम्हाला अवेलेबल होतं, तेच इंजिन आहे, प्रूवन इंजिन आहे. बाकी याचा मायलेज, बाकी याचा मेंटेनन्स सगळ्यांना माहीत आहे, काही सांगायची गरज नाही आहे. Harrier ओळखल्याच जाते तिच्या प्रेझेन्ससाठी. आणि प्लॅटफॉर्म आणि सेफ्टी काय 5 स्टार रेटिंग मिळालेली आहे, त्यामुळे ती बघायची गरज नाही आहे. आता बोलू ह्या पॅकेजबद्दल. 19.5 लाखात ओव्हरऑल जेव्हा तुम्ही मॅनेज करता सगळ्या गोष्टी की तुम्हाला एक चांगली गाडी घ्यायची आहे, तिचा प्रेझेन्स चांगला असला पाहिजे, म्हणजे XUV 700पेक्षा तर चांगला प्रेझेन्स आहेच तिचा. ठीक आहे, सगळे स्पेसिफिकेशन चेक करायचे आहे, तुम्हाला काय पाहिजे काय नाही पाहिजे. एक इंजिन जे 170 PSचं आहे, चांगला पिकअप तुम्हाला मिळतो, मेंटेनन्स खूप कमी आहे या गाडीचं, म्हणजे बाकी ह्या सेगमेंटमध्ये बघायला गेलं तर हॅरियरचं मेंटेनन्स बाकी कारपेक्षा नक्कीच कमी आहे. आता बोलू फीचर्सच्या बाबतीत. जे फीचर्स तुम्हाला पाहिजे म्हणजे सगळे ॲडासचे फीचर्स सोडून सगळेच फीचर तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे, आर्मरेस्ट वगैरे दिलेला नाही आहे, ते तुम्ही थोडी कमी तुम्हाला हे करू शकते. लंबर सपोर्ट दिलेला नाही आहे. ठीक आहे, बाकी हँड्सफ्री टेलगेट वगैरे असतात ना, ते दिलेले नाही आहे. बाकी सगळ्या मॅनेजेबल गोष्टी दिलेल्या आहे. सनरूफ नाहीच आहे, आणि ते म्हणजे ज्यांना सनरूफ नको आहे आणि ज्यांना एक ठीकठाक प्राईजमध्ये गाडी पाहिजे ना, त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन होणारच आहे. 19.5 लाखात एक शोरूम प्राईजबद्दल बोलतोय, बेस्ट डील पंचन्य शोरूममधून बोलतो मी, म्हणजे त्यांचं स्टॉक यार्ड आहे. बेस्ट डील तुम्हाला भोसरीमध्ये अवेलेबल होतील. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल मॅपची लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा. कारण असे ऑप्शन, असे फीचर्स आणि ओव्हरऑल पॅकेज तुम्हाला एका चांगल्या प्रीमियम फॅमिलीसाठी जेव्हा एक चांगली SUV लागते ना, त्यात तुम्हाला नक्कीच दिलेलं आहे. व्हिडिओमध्ये सगळं कव्हर केलेलं आहे मी. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. धन्यवाद.